ब्रिजवरून आलेले, पण हा ब्रिज नवीन आहे. तो जुना ब्रिज असंच होता पण छोटा होता, हा खूप मोठा बनवला आहे. ह्याच ब्रिजवरनं ते आलेले आहेत. हाच ब्रिज आहे. आणि एक क्लिक आहे ना, टाइम्स ऑफ इंडियामधल्या एका माणसाने इथून घेतलेला एक फोटो, कसाबचा इथून घेतलेला आहे. ह्या इथून दिसतोय तुम्हाला, हा इथून ह्या बिल्डिंगमधून घेतलेला फोटो. आणि VT station हा ब्रिज दिसतोय ना, हा ब्रिज आत्ता बांधलेला आहे, पण जो 26/11चा जो हमला झालेला त्यामध्ये तो ब्रिज वेगळा होता, तो RCच होता बघा. त्या ह्या ब्रिजवरनं ते आलेले, इथून खाली आलेले आणि ह्या गल्लीत शिरलेले. बघा ही गल्ली दिसते ना, त्या गल्लीत ते शिरलेले. कसाब आणि कसाबचा जो माणूस होता ना तो या गल्लीत शिरलेले. चला बघूया पुढे. Cama Hospitalची गल्ली आहे ही. तुम्हाला एक्झॅक्ट दाखवतो ती वॉलमधून कुठल्या वॉलमधून ते उडी मारून गेलेले आहे. सर्वीकडे आता जाळी लावली आहे, तुम्हाला दाखवतो मी. समोर तुम्हाला VT station दिसत असेल, समोरच आहे VT station. आणि VT station जिथे तो ब्रिज दिसतोय ना तुम्हाला, हा ब्रिज चालत उतरून ते चालत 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 या गल्लीमध्ये गेलेले आहेत. या गल्लीमध्ये दिसतंय ना तुम्हाला ही गल्ली, इथेच Cama Hospital आहे. चला बघूया पुढे Cama Hospital. हा बघा इकडे जाळी लावलेत ना, इकडूनच कुठून तरी तो गेला असावा. हा बघा इथे जाळी लावलेली आहे ना, त्या जाळीच्या इथूनच कुठून तरी तो गेला असावा कसाब आतमध्ये. हे बघा आता मेन एंट्री येईल बघा, त्या जाळा आत्ता लावले तर तिथूनच कुठून तर तो आत गेला असावा कसाब आतमध्ये. हे Cama Hospitalच आहे. आता आपण जाऊया आतमध्ये Cama Hospitalमध्ये. हा मी आता Cama Hospitalमध्येच आहे. दिसत असेल तुम्हाला Cama Hospitalच आहे बघा, दिसतंय ना तुम्हाला आजूबाजूला हे Cama Hospital आहे. तिथंच कसाब आणि त्याचा मित्र इस्माईल होता आणि इकडून ते पळून गेले. मग इथे होते 1-1.5 तास होते इथे. तर बघूया इथे काय काय कवर करतात, चला बघूया. हेच Cama Hospital आहे. इथेच Cama Hospitalमध्ये इथेच आतमध्ये गेला असावा. जे आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतं ना मूवीमध्ये, तो इथूनच गेला असावा. हे बघा, हे पूर्ण Cama Hospital आहे. हा एक रोड आहे, त्या रोडमधून बघूया. हे Cama Hospitalच आहे, हे Cama Hospitalच आहे हा एरिया. चला बघूया. याच गल्लीमधून पहिल्यांदा सर आले, हेमंत करकरे सर, अशोक कामटे सर आणि साळगावकर सर. ह्याच इथून कॉलेज गाडी घेऊन चाललेले, इथूनच ते पुढे चाललेले आणि पुढे कसाब इस्माईल बिल्डिंग मधून उडी मारून हे ह्याच रोडने चालत येत होते आणि ते झाडामध्ये लपले. ते पण आता तुम्हाला दाखवतो कुठल्या इथे झाडाची इथे लपलेले. गल्लीतून ते कॉलेज गाडी घेऊन बाहेर आले, या गल्लीतून बाहेर आले. कॉलेज गाडी पोलिसांची जी होती, हेमंत करकरे सर, साळगावकर आणि जे होते ना त्यांची गाडी घेऊन या रोडने त्यांनी राईट टर्न घेतला. इथून राईट टर्न घेऊन गिरगाव चौपाटीला गेले. बघा हा रोड बघा नीट, इथून ते गिरगाव चौपाटीला गेले. हा दिसतोय ना, इथून ते गिरगाव चौपाटीला गेले. इकडे जे आहे ना, इकडे झाडे बिडे कुठेतरी झाडीमध्ये लपले असतील. समोर पण झाडी आहे बघा इकडे कुठून.